लोकसभेत वक्फ मंडळ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस आणि मुसलमान वक्फ निरस्त विधेयक दोन हजार चोवीस अशी दोन महत्त्वाची विधेयकं सादर. वक्फ कायद्यात चाळीस महत्त्वाच्या सुधारणा प्रस्तावित. या सुधारणांकडे धार्मिक दृष्टीने बघू नये, मुस्लिम समाजासाठीही समानता आणि सुधारणा आणण्याचा विधेयकांचा उद्देश, अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांचं प्रतिपादन. वेलिंग्टन इथे आयोजित न्यूझीलंड आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं मार्गदर्शन. भारतातल्या शैक्षणिक क्षेत्रातल्या सुधारणा केल्या अधोरेखित. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. प्रमुख व्याजदर जैसे थे. जागतिक अस्थिरतेच्या वातावरणातही भारतीय अर्थव्यवस्था भक्कम, आरबीआय गव्हर्नर शक्तिकांत दास. तणावग्रस्त बांगलादेशात आज हंगामी सरकारची होणार स्थापना. सरकारचे प्रमुख म्हणून डॉक्टर मोहम्मद युनुस घेणार शपथ. अजूनही परिस्थिती अनियंत्रित. इस्रो यंदाचा स्वातंत्र्य दिन अवकाशात पृथ्वी निरीक्षण उपग्रह प्रक्षेपित करून करणार साजरा. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जाहीर. इस्रोच्या चांद्रयान तीनच्या चमूचा गौरव. भारतीय विज्ञान संस्थेचे माजी संचालक प्राध्यापक जी पद्मनाभन यांना विज्ञानरत्न पुरस्कार. आणि भालाफेकपटू नीरज चोप्रा आज पदकासाठी उतरणार मैदानात, तर भारतीय हॉकी पुरुष संघाची कांस्य पदकासाठी स्पेनशी लढत.